नक्की पिवळी कोणाची झाली आहे, लालची का काळीची?
काळीची.
मग आपण एक मुलगा आणि एक मुलगी अशा कॉम्बिनेशनची मॅच घेऊनच टाकूया. होऊन जाऊ देत. सगळ्यात वियर्ड कॉम्बिनेशन येणार आहे. रेड टीम कडून तीन मुली येणार आहेत आणि ब्लॅक टीम कडून एकच मुलगा येणार आहे. सो तुझ्या आता इज्जतीचा सवाल आहे, काय करायचं बघ. तर मंडळी, इतक्या मॅचेस झाल्यानंतर एक वियर्ड कॉम्बिनेशन तुमच्या समोर आणणार आहे, ते म्हणजे टीचर आणि स्टुडंट. आपले प्रेमळ हात दोन्ही दोघींनी मागे घ्या, हात मागे घ्या, हात मागे, हात मागे. राम राम मंडळी, marathi kida स्वागत. मंडळी, marathi kidaचे झालेले आहेत वन मिलियन सबस्क्रायबर पूर्ण आणि आज सूरज खाऊन आलाय एनर्जीचं चूर्ण. मंडळी, तुम्ही जे आमच्यावर प्रेम दाखवलं त्यासाठी आमच्या टीमकडनं असे असे सल्यूट आहे. आता तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम केलंय म्हणल्यावर आम्हाला सुद्धा काहीतरी दिलं पाहिजे. तर marathi kida आतापर्यंत बोलायला लावत होता, पण आता करायला लावणार आहे. एक नवीन फॉर्मॅट आणलाय, कोणभारी. यामध्ये आम्ही वेगवेगळे खेळ घेणार आहोत, वेगवेगळ्या गेम्स घेणार आहोत. आज A I S S M S कॉलेजमध्ये आलो आणि यांच्या विद्यार्थ्यांसोबत एक इंटरेस्टिंग game खेळणार आहे. तर हा वाढीव खेळ आहे पंजा. कॉलेजच्या विद्यार्थ्यांसोबत आम्ही हा खेळ खेळणार आहोत. दोन टीम्स आहेत, टीम काळी म्हणजे ब्लॅक आणि टीम लाल म्हणजे रेड. यांच्यामध्ये काही विचित्र कॉम्बिनेशन्स आम्ही करणार आहोत, जसं की एक मुलगा तीन मुली, एक टीचर एक स्टुडंट, एक मुलगा एक मुलगी. आता याच्यामध्ये ज्याचा हात खाली जाईल तो हारेल किंवा ज्या व्यक्तीचा हात रुमालावरून हलेल तोही बाद होईल. तर बघूया हे विचित्र कॉम्बिनेशन्स कसे वाटतायत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत A I S S M S मध्ये आणि दोन गोंडस पोरी माझ्यासमोर त्यांनी बसवलेले आहेत. आणि जो खेळ आहे ज्याचे नियम मी मगाशीच तुम्हाला सगळे सांगितलेले आहेत, त्या गेममध्ये ह्या दोन्ही मुलींमध्ये कोण जिंकतंय ते आपण बघणार आहोत. आणि पुढे पुढे आपण काही असे वियर्ड कॉम्बिनेशन्स करणार आहोत ज्याच्यामधनं आपल्याला कळणार आहे की नक्की कुठली टीम जिंकली आहे. तर तुम्ही आता माझ्या बाजूला बघताय, लेफ्ट साईडला आहे माझ्या ब्लॅक टीम आणि राईट साईडला आहे रेड टीम. आणि माझ्यासोबत आहेत कौस्तुभजी, जे रेफरिंग करणार आहेत आणि ते मला सांगणार आहेत कोण जिंकलं कोण हारलं. कारण की कसं आहे, मी रेफरिंग करणार होतो पण मला लोक काय म्हणाली, तू नको करू, एखाद्या मुलीला जर का असं वाटलं की जिंकवायचंय तर तू कुठल्याही थराला जाऊ शकतोस. त्यामुळे मी ती रिस्क घेतलेली नाही. तर आपण सुरू करूया. पण सुरू करण्याच्या आधी आता माझ्या हातात माईक आहे म्हणल्यावर प्रश्न तर विचारायला पाहिजेत. काय वाटतं कोण जिंकेल आता? तू जिंकशील का तू जिंकशील?
मीच जिंकेल.
चष्मा घातला एक अवयव जास्त आहे म्हणून जिंकशील?
तसं समजायचं तर तसं समजा.
अच्छा, काय वाटतं?
आम्हीच जिंकणार.
का ग?
आहे कॉन्फिडन्स आहे यावेळेस.
का तू सिंगल आहेस आणि बॉयफ्रेंड आहे म्हणून तू जिंकणार? तू जास्त कॉन्सन्ट्रेटेड आहेस आयुष्यामध्ये?
हो, असेल तसंही असेल.
ठीक आहे, मी मुळात हे बघत होतो की मुलगी सिंगल आहे का. आपण आता विषयाला सुरू करू. तर तुम्ही दोघींनी असा हळूवार तुमचा जो एल्बो आहे तो त्या रुमालावर ठेवा, प्रेमाने एकमेकींचा हात धरा आणि आता आपण game ला सुरू करूया. एक, दोन, साडे माडे सुरू. क्या बात है, वा वा, हा हा, दे काय दे, काय वाटतंय?
नीलच जिंकते आता तरी.
का का का?
तेव्हा तिच्या साईडला आहे सगळं.
आपण रेड टीमला पण विचारू काय म्हणणं आहे त्यांचं. नक्की पिवळी कोणाची झाली आहे, लालची का काळीची?
काळीची.
बापरे, दोन बायका फजिती ऐका अशी गत झालेली आहे या ठिकाणी. हा ज्यांचा वर येणार आहे ते डिरेक्टली हरणार आहे. सो हात वर घ्यायचा नाहीये, रुमालावर हलवायचा नाहीये. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात काही ठिकाणी फाऊल झालेला दिसला आपल्याला, हात सटकत होता. पण हा टीम रेफरीजी कोणाला द्यायचा तुम्ही मला सांगा. रेड टीमला पॉइंट मिळालेला आहे रेफरींकडनं. तर तुला त्या आता रणबीर सिंगची डेट मिळत नाहीये, पण तुला स्निकर्स नक्की मिळतील. तर एन्जॉय. तेवढ्यात आम्ही प्रमोशन करून घेतलं, म्हणजे काही घेणं देणं नसतं. ठीक आहे, आता मुलांना आपण बोलू. काय वाटतं, का जिंकशील तू?
Because I am a N C C cadet and
काय झालं? मी मराठीत प्रश्न विचारतो, इंग्लिश बोलायला काय झालं?
<laughs> नाही, काय नाही, ताकद तर पूर्ण लावणार.
<laughs>
marathi मुलगा आहे आणि कुस्तीत करतो, आहे ताकद मध्ये दररोज.
अच्छा, काय रे, काय वाटतं, का जिंकशील?
माझं काय म्हणणं आहे, हे बोलण्या दाखवून दाखवण्यापेक्षा आपण स्वतः केलेलं बरं आहे.
वा वा वा, क्या बात आहे.
रिया रियालिटी कळली.
तर रियालिटी चेक करूच यात. तर मुला मुलांची आता मॅच सुरू होणार आहे. एक, दोन, साडे माडे तीन.
फेकलेला.
कोण जिंकलं?
Black team.
कशी काय ब्लॅक टीम जिंकली?
हात तर उठला नाही.
हा, Red team.
Sorry, red team, red team.
हा, तर रेड टीम जिंकलेली आहे या ठिकाणी. जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत. कधी तुला दिलं नसेल, चॉकलेट डे होऊन गेलाय, पण तू हे चॉकलेट घे.
धन्यवाद.
मला सांग, इकडे इकडे कसं वाटलं जिंकून?
भारी वाटलं, माहित होतं जिंकणारच होतं, रिअलिटी तर तीच होती. भाई फक्त बोलून गेला.
हे बोलणं दाखवून दाखवण्यापेक्षा आपण स्वतः केलेलं बरं आहे.
वा.
रिया रियालिटी कळली.
तर मुला मुलांची मॅच झाली आहे, एक मुलगी एक मुलगी अशी मॅच झाली आहे, एक मुलगा एक मुलगा अशी पण मॅच झाली आहे. आता मला सांग, एक मुलगी आणि एक मुलगा अशी मॅच बघायला मजा येईल?
एकदम मजा येईल.
तर मग आपण एक मुलगा आणि एक मुलगी अशा कॉम्बिनेशनची मॅच घेऊनच टाकूया. होऊन जाऊ देत. कोण येणार आहे ऍज अ गर्ल म्हणून तुमच्याकडे?
आमच्याकडनं सलमा येते.
सलमा यांच्या टीम कडनं येते. सलमा, मुला मुलाला हरवू शकशील असं वाटतं?
ऑफकोर्स ऐसा कुछ है नहीं कि अ, लड़के को हरा नहीं सकती हूँ मैं, ऐसा कुछ भी नहीं, सब इक्वल है. तो मैं मेरा बेस्ट ट्राई करूंगी कि उसको हरा दूं एंड मैं हरा दूंगी शायद, मुझे लगता है.
आता यांच्या टीम मधनं जाऊ आणि त्यांच्याकडनं एक मुलगा आहे, तो कोण आहे ते विचारू. काय नाव तुमचं?
माझं नाव विराज.
मुलीकडनं हरलास तर कसं वाटलं?
खूप घाण वाटेल, वाईट वाटेल.
<laughs>
ट्राय तो बेस्ट द्यायचं, हंड्रेड पर्सेंट देणार.
तर बघूया या दोघांमध्ये कोण जिंकतंय. तर इज्जतीचा फालुदा होईल किंवा इज्जत वाचेल. आता इज्जत कोणाची जाते आणि कोणाची राहते हे आपण बघूया. एक दोन, हे चोंबड्या थांब ना जरा. एक दोन साडे माडे तीन.
ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
कोण जिंकलं रेफरी साहेब?
रेड टीम जिंकली.
रेड टीम जिंकलेली आहे. अ, हरकत नाही, बेटर लक नेक्स्ट टाइम. तर इज्जत वाचवलेली आहे भावाने आपल्या आपल्या टीमची. तर आता सगळ्यात वियर्ड कॉम्बिनेशन येणार आहे. रेड टीम कडून तीन मुली येणार आहेत आणि ब्लॅक टीम कडून एकच मुलगा येणार आहे. आता बघूया काय होतंय. तर ब्लॅक टीम कडनं कोण येतंय? स्वागत आहे. ब्लॅक टीमनी त्यांचा एक खंदा कार्यकर्ता पाठवलेला आहे. रेड टीम कडून तीन मुली येत आहेत. game सुरू करायचा आहे, पण त्याच्या आधी मला सांग काय वाटतं, या मुलींनी तुला हरवलं तर काय वाटेल?
काही नाही, अ- अभिमान वाटन.
चल झूठा.
आणि जर का तुम्ही हारलात एका मुलाकडनं तिघी असून तर तुम्हाला काय वाटेल?
तो स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे म्हणून स्ट्रॉंग दिसतोय तो.
I'm a Complan boy.
एक दोन साडे माडे तीन. भारतीय नारी सप्पे भारी.
तर रुमालाचा जो हात आहे तो हलला आणि त्याच्यामुळे सर तुम्हाला हरावं लागतंय. मुली जिंकलेल्या आहेत.
अरे काय तू राव, हा?
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मुलींसाठी. हे एक स्निकर तिघी मिळून तुम्ही एन्जॉय करा. आमचं बजेट तेवढंच आहे. तर आता परत एकदा, आता यांच्याकडनं जर का तीन मुली येऊ शकतात तर यांच्याकडनं पण येऊ शकतात. सो ब्लॅक टीम कडनं आपण तिघी जणींना बोलूया. या, स्वागत. आणि रेड टीम कडनं one man army, have a seat. काय असं लावून बिवून घ्यायचंय, ओव्हर ऍक्टिंग करून घ्यायचे, करून घे, असं काय प्रॉब्लेम नाही. game सुरू करू, पण त्याच्या आधी का जिंकाल तुम्ही असं वाटतं?
आमच्यात ताकद आहे आणि कॉन्फिडन्स तर त्यामध्ये जास्त. गर्ल पॉवर. आम्ही तिघी जणी आहोत, थ्री वर्सेस वन.
आणि तुला काय वाटतं, या तिघी जणी मिळून तुला हरवू शकतील?
शेवटी बघू की आपण.
तर विषय असा आहे की एक मुलगी एल्बोवर घेऊ शकते आणि खेळू शकते बरं का हा game. सो तुझ्या आता इज्जतीचा सवाल आहे, काय करायचं बघ. आणि हा ते रेफरी ठरवतील, ते आपलं काम नाही, ते शेवटी बघू आपण.
दोघांनी वर घेतलं तर दोघांनी वर घेतलं तर मी जिंकलो.
जरी आता तू हारलास किंवा काही झालं तर रेफरी ठरवतील काय करायचं. ठीक आहे. एक, दोन, साडे माडे तीन. <laughs> कसं वाटतंय मुलींकडनं हरून?
काय नाही, कारण त्यांना एक ऍडव्हान्टेज होता.
कसं वाटतंय मुलाला हरवून?
मजा आली.
वाटलेलं का हरवू शकशील?
हो.
क्या बात आहे. हे चॉकलेट तुम्ही तिघीत मिळून एन्जॉय करा. जेव्हा आमचा खेळ चालू होता, एक बाहेरून आवाज येत होता, प्रेमापोटी हारला, प्रेमापोटी हारला.
हा, काय नाही, आता तीन पोरी समोर आहेत.
नक्की काय विषय?
एक एक- एक- एकावर एकावर तर प्रेम होईल ना भाऊला, मग त्या प्रेमासाठी हारला तो फक्त.
बरोबर बरोबर बरोबर. कसा वाटतोय game?
एक नंबर मजा येते, आम्ही बाहेरून पूर्ण मजा घेतो.
मजा येते. आता मला सांग, ऍज अ ऑडियन्स म्हणून रेड टीम जिंकेल का black team?
हम्म As a audience म्हणून ब्लॅक टीम नाही, रेड टीम जिंकणार, कारण मी लॉयल आहे ना आमच्या लोकांसोबत.
हा, अच्छा, तू रेड टीम कडनं आहेस.
हा हो,
अच्छा, म्हणून रेड जिंकेल असं वाटतंय तुला. पण तुला माहितीये का ब्लॅकचा एक पॉईंट जास्त आहे आता?
मग ब्लॅक जिंकन, मग ब्लॅक जिंकन.
काही घेणं नाही, कोणी जिंकू दे, आपल्याला थोडी काय मिळणार आहे.
आम्हाला काय, आम्हाला मजा घ्यायची.
तर आता ब्लॅक टीम कडनं एक सर येणार आहेत आणि रेड टीम कडनं एक सर येणार आहेत. त्या दोघांची मॅच असणार आहे आणि त्याच्यात कोण जिंकणार आहे हे आपण बघणार आहोत. सर या.
एक डेटा सायन्स शिकवणारे सर आणि एक
प्रोसेसर आर्किटेक्चर.
प्रोसेसर आर्किटे काय आर्किटेक्चर म्हणजे सिव्हिल मध्ये
एक सॉफ्टवेअर, एक हार्डवेअर.
एक सॉफ्टवेअर मध्ये काम करणारे सर, एक हार्डवेअर मध्ये काम करणारे सर. आता बघूया सॉफ्टवेअर हार्डवेअरला हरू शकतं का? तर बघूया कोण जिंकतंय, सॉफ्टवेअर का हार्डवेअर. एक, दोन, साडे माडे तीन. आवाज. तर रेड टीमच्या सरांनी म्हणजे हार्डवेअरनी सॉफ्टवेअरला आत्ता पुरतं तरी हरवलेलं आहे. तर सर अभिनंदन तुमचं, तुम्ही हे चॉकलेट एन्जॉय करा, तोपर्यंत एक छोटीशी विश्रांती घ्या. तर आता सर वर्सेस सर अशी मॅच झालेली आहे. आता टीचर वर्सेस टीचर म्हणजे मॅम वर्सेस मॅम अशी मॅच आपण घेऊया. तर तर data science versus artificial intelligence कोण जिंकतंय बघूया. एक, दोन, साडे माडे तीन. आपले प्रेमळ हात दोन्ही दोघींनी मागे घ्या, हात मागे घ्या, हात मागे, हात मागे. टीचरवर मला कधीतरी असं बोलता येतं, त्यांच्यावर असा रुबाब करता येतो, करू देत ना मग हरकत काय. झुकेगा नाही साला म्हणत त्या मॅडम, क्या बात आहे. तर तुमच्यासाठी एक सुंदर चॉकलेट. कसं वाटतंय मॅडम जिंकून?
काही वाटत नाही.
तर मंडळी इतक्या मॅचेस झाल्यानंतर एक वियर्ड कॉम्बिनेशन तुमच्या समोर आणणार आहे, ते म्हणजे टीचर आणि स्टुडंटचं. तर रेड टीम कडनं एक टीचर प्लीज, मेल टीचर पुरुष, ब्लॅक टीम कडनं एक पुरुष स्टुडंट. हे जे आपल्या समोर दोघं जण बसलेत ते पुरुष नाहीयेत, महापुरुष आहेत. टीचरला हरवणं हे काय मग स्टुडंटला आवडतं, त्यामुळे आता कोण जिंकतंय ते आपण बघूया. सर याला काही धमकी वगैरे द्यायची की हार नाही तर प्रॅक्टिकल मध्ये फेल करीन वगैरे असं?
नाही नाही काही नाही. नाही नाही, पार्टिसिपेट करणं महत्वाचं. ज्याने पार्टिसिपेट केलं तिथंच तो जिंकला.
वा वा वा. तर याला म्हणतात स्पोर्ट्स स्पिरिट. आता आपण सुरू करूया मॅचला. एक, दोन, साडे माडे तीन. सरांनी एका विद्यार्थ्याला हरवलेलं आहे. सर आमच्याकडनं तुम्हाला ही भेट वस्तू. तर ब्लॅक ग्रुपचे सर आणि रेड टीमचा स्टुडंट तिकडे आलेला आहे, म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक अशी जी मॅच होणार आहे ती मॅच आपण आता सुरू करूया. एक, दोन, साडे माडे तीन.
आज कळेल शिक्षक खरे असतात का विद्यार्थी. कळलं? आखिर बाप बाप होता है, बेटा बेटा होता है. तर पुन्हा एकदा टीचर जिंकलेले आहेत. असो, धन्यवाद, thank you. तर आता हे झालं पुरुषांचं, आता जरा महिला स्त्री शक्ती दाखवूया. एक शिक्षिका आणि एक विद्यार्थिनी, कसं वाटतंय
भीती वाटतीये.
तुम्हाला? कसं वाटतंय?
ठीक वाटतंय.
आपल्याला काय, आपण कोणालाच नाही घाबरत. बंदूक, तोफ, रणगाडा. एक, दोन, साडे माडे तीन. काय लॉजिक आहे या गाण्यामागे मला माहित नाही, पण हे म्हणतायत म्हणून मी एन्जॉय करतो. ये हाथ पोळ्या लाटके भाजी करने के बाद, इधर आने के बाद, काम करने के बाद तैयार होता है. क्या बात है. कसं वाटतंय स्टुडंटला हरवून?
नाही, स्टुडंट ऑलवेज जिंकायलाच पाहिजे.
काय वाटलंय?
नाही मॅम, जिंकायला हव्या होत्या.
हो ना, नाहीतर उगाच फेल वगैरे केलं तर.
हो. नाही करणार नाही मॅम.
ठीक आहे. आता आता यांच्याकडनं टीचर, यांच्याकडनं एक स्टुडंट, लेडी स्टुडंट. या मॅच वरनं ठरणार आहे की कुठली टीम जास्त भारी आहे, टीम रेड का टीम ब्लॅक, म्हणजे टीम काळी का टीम लाल. आपापली इज्जत आपापल्या हातात ठेवण्यासाठी आपण जास्तीत जास्त चांगला खेळ खेळावा यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आपण खेळाला सुरू करूया. एक, दोन, साडे माडे तीन. क्या बात है, वाह टीचर, कहाँ से लाते हो इतनी एनर्जी?
life मध्ये फर्स्ट टाइम हा game खेळली मी.
तर टीम रेड जवळ या, टीम ब्लॅक जवळ या. रिझल्ट अनाऊन्स करतोय, पण त्याच्या आधी मला सांगा कोण जिंकेल असं वाटतंय?
Black black team, black team.
<laughs> असो, मीच सांगतो. तर रेड टीमचे जे पॉइंट आहेत ते किती झाले? रेड टीमने एकूण किती मॅच जिंकल्या त्या आधी सांगतो. रेड टीमने जिंकलेले आहेत सात मॅच आणि ब्लॅक टीमनी काय वाटतं, सात पेक्षा कमी असेल, जास्त असेल का सातच असेल?
मे बी सातच असेल. सातच.
टफ दिली.
टफ दिली ना? टफ बादली सगळं दिलं, पण काय वाटतंय का? <laughs>
वाटतंय टाय होईल मॅच.
काय होईल? ब्लॅक टीमला एकूण पाच पॉईंट मिळाले तर सात पॉईंटनी रेड टीम जिंकलेली आहे. तर मंडळी, या वन मिलियनच्या निमित्ताने आम्ही हा प्रयोग करून बघितला. मी youtube आदेश भाऊजी होण्याचा प्रयत्न केला आणि कॉलेजमध्ये जाऊन आम्ही वेगवेगळे हे खेळ खेळलेत. आणि आमची अशी इच्छा आहे की अजून वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये, मंडळांमध्ये, ग्रुप्समध्ये जाऊन आम्ही वेगवेगळे खेळ खेळावेत, कंडक्ट करावेत आणि त्यातनं काय मजा तयार होते ती आम्ही बघावी. तर तुमच्या टीमला स्वतःचे पैसे घालून आमच्या टीमने जे चॉकलेट्स आणले ते सगळे तुम्हाला आणि हे किटकॅट मला. Thank you. भेटूया. लाईक करा या व्हिडिओला, जास्तीत जास्त कॉलेजच्या ग्रुप्समध्ये शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसा वाटला हा आमचा नवीन प्रयोग त्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया. मंडळी, कोण भारी ठरलंय हे आत्ताच आपण बघितलं, पण कोण भारी हा game शो, हा फॉर्मॅट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी आज आहे A I S S M S कॉलेजमध्ये. इथे ना बरेच इव्हेंट चालू आहेत, पण यांचा एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारीला होणारा आलाक्रिटी नावाचा जो तीन दिवस चालणारा इव्हेंट आहे तो अजिबात चुकवू नका. वेगवेगळ्या कॉलेजेसमधली मुलं इथे येतात, पार्टिसिपेट करतात आणि त्यासोबतच इथे इव्हेंट सुद्धा एन्जॉय करायला येतात. तर तुम्ही सुद्धा हा इव्हेंट अजिबात चुकवू नका. शिवाय आमचा गेम खलास नावाचा टी शर्ट विकत घ्या आणि आयुष्यात पुढे जावा, जिंकत राहा आणि सगळ्यांचा गेम खलास करून टाका. भेटूया. शेअर, सबस्क्राईब अजून म्हणजे दोन मिलियन, तीन मिलियन होत राहू दे.